हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र, आध्यात्मिक आणि भक्तिमय पर्व महाशिवरात्रीनिमित्त ईच्छा भगवंताची परिवार यांच्या वतीने उपासधारक भाविकांसाठी मसाला दुधाचे वाटप करण्यात आले. परिवाराचे संस्थापक, मार्गदर्शक व आधारस्तंभ लक्ष्मणमामा जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर रेल्वे स्थानकासमोर तसेच शहरातील विविध ठिकाणी हा सेवाभावी उपक्रम अत्यंत धार्मिक वातावरणात पार पडला. पहाटेपासूनच शहरातील विविध शिवमंदिरामध्ये ओम नमः शिवायचा अखंड जप, रुद्राभिषेक आणि भजन कीर्तन सुरू होते. भगवान शंकराच्या पिंडीवर बेलपत्र, दूध, दही व मध अर्पण करत भक्तांनी श्रद्धेने अभिषेक केला. दिवसभर उपवास, जप, ध्यान आणि शिवपूजन करून भाविकांनी आध्यात्मिक साधना केली. संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. यावेळी प्रभाग क्रमांक 22चे भाजपचे नगरसेवक किसन जाधव म्हणाले, महाशिवरात्री हा भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास, जप, ध्यान आणि शिवपूजन केल्याने मनशांती, आध्यात्मिक उन्नती व पापलाक्षण होते. शिवभक्तांची सेवा करणे हीच खरी समाजसेवा आहे. गेल्या 40 वर्षापासून लक्ष्मणमामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक नागेश गायकवाड, ॲडव्होकेट अनिल जाधव, शिवाजीमामा गायकवाड आणि ईच्छा भगवंताची परिवाराची ही अखंड सेवा साक्षात शिवभक्तांच्या नावाने सुरू असल्याचे त्यांनी अभिमानाने नमूद केले. प्रतिवर्षाप्रमाणे यंदा अधिक प्रमाणात तब्बल 751 लिटर दूध सुगंधी आणि पौष्टिक दुधाचे वाटप करण्यात आले असून हजारो शिवभक्तांनी या शिव उपक्रमाचा लाभ घेतला. उपासधारक भाविकांची सोय लक्षात घेऊन गरम व पौष्टिक मसाला दुधाचे वितरण करण्यात आले. ही सेवा पुढील काळातही अखंडपणे सुरू राहणार असल्याचा विश्वास नगरसेवक किसन जाधव यांनी व्यक्त केला.
तमाम देशभर नव्हे तर तमाम जगामध्ये आज महादेवाची आराधना तमाम भक्तगण करीत असतात. आजच्या दिवसाचा दिनविशेष म्हणजे महादेव आणि पार्वतीचा विवाहाचा हा दिवस आहे. त्याच पद्धतीनं ज्यावेळेस समुद्र मंथन विविध धार्मिक कथानुसार समुद्र मंथन ज्यावेळी झालेलं होतं, त्या समुद्र मंथनामध्ये भगवान शंकरानं सृष्टीचं रक्षण करण्यासाठी विषाचं प्राशन केलं होतं आणि त्या विषाचं प्राशन करून तो हलाहल पचवून महादेवानं या जगाचा बचाव केला होता. त्याचा हा दिवस, हा दिनविशेष आहे. तमाम भक्तगण, हिंदू संप्रदायातील तमाम भक्तगण आज महादेवाच्या विविध ठिकाणी पूजा अर्चा करीत असतात. महादेवाचा अभिषेक करून पाण्याचा अभिषेक असेल, दुधाचा अभिषेक असेल, असे विविध धार्मिक कार्यक्रम महादेवाच्या चरणी लीन होऊन भक्तगण साजरा करीत असतात. त्याचाच एक भाग म्हणून गेली 40 वर्ष झालं इच्छा भगवंताचे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं संस्था इच्छा भगवंताचे बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री आदरणीय लक्ष्मण मामा जाधव आणि आमचे मार्गदर्शक नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड, अनिलदादा जाधव आणि इच्छा भगवंताचे परिवारातील सर्व सभासद सहकार्याच्या माध्यमातून गेली 40 वर्ष झाला हा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. तमाम महादेव भक्तांना आज या ठिकाणी दुधाचं वाटप या ठिकाणी केलं जातं. आज रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जेवढीही भक्तगण, जेवढीही भाविक या ठिकाणी पादाक्रांत होतात, त्या सर्व भक्तगणांना या ठिकाणी दूध या महाप्रसादाचं वाटप केलं जातं. आज जवळपास आपल्या संस्थेच्या वतीनं 700 लिटर दुधाचं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी मी तमाम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम सोलापूर शहरवासियांना आजच्या महादेवाच्या शिवरात्रीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.